आपल्या जो पॉडकास्टचा मेन उद्देश आहे हेल्थ, वेल्थ आणि सक्सेस. एक जानेवारीपासून नवीन वर्षाचं किंवा आपण ठरवतो की मला जिम सुरू करायचं किंवा ह्या एक महिन्याच्या एक तारखेपासून मी जिम सुरुवात करणार आहे, जिम मला सुरुवात करायची अशी ठरवतो, पण ती सुरू होत नाहीये.
बरोबर, बरोबर.
तर अशा नवीन जिम सुरू करणाऱ्यासाठी किंवा हेल्थ, ज्याला आपली हेल्थ बनवायची, बॉडी बनवायची, अशा नवशिक्यांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हं, हं.
की बाबा मी खूप सडपातळ दिसतो, तर मला कोणी म्हणजे लाईक करत नाही, मला एकदम जिम बॉडी वगैरे बनवायची आहे, थोडंसं वजन पण वाढवायचंय.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर. हो, हो.
तर एखाद्याला वजन वाढवायचंय किंवा वजन कमी करायचंय तर त्यांनी कोणते वर्कआउट केले पाहिजे?
की आपल्या खाण्यामध्ये कार्बोहायड्रेटचे लेव्हल कमी पाहिजे, शुगरचं लेव्हल कमी पाहिजे आणि आपल्या खाण्यामध्ये प्रत्येक मीलला प्रोटीन कसं जाणार?
हा, प्रोटीन. बऱ्याच लोकांना जिम मध्ये हार्ट अटॅकचे व्हिडिओ आपण व्हायरल झालेले बघतो.
Correct, correct, correct. कुठलीही इंजुरी, कुठलाही इन्सिडन्स हा जिममुळे नाही होत.
बरोबर
हा इन्सिडन्स कशामुळे होतो की तुमच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे, चुकीचं न्यूट्रिशनमुळं, चुकीच्या वर्कआउट पॅटर्नमुळं.
बरोबर.
मी माझ्या चौदा ते पंधरा वर्षाच्या करिअरमध्ये खूप सारे मेंबर्सला मी ट्रेनिंग दिलेलं आहे. याच्यामध्ये male, female, special population person like
cardio की स्ट्रेंथ ट्रेनिंग या दोन्हीपैकी तुम्ही काय सजेस्ट कराल आणि कार्डिओ ट्रेनिंग आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग मध्ये फरक काय आहे? ग्रुप ट्रेनिंग, क्लास ट्रेनिंग की पर्सनल ट्रेनिंग? बरं, एखाद्या आपल्या मेंबरला हेल्थमध्ये करिअर करायचं किंवा फिटनेस क्षेत्रामध्ये करिअर करायचं, त्याला फिटनेस कोच व्हायचंय, त्याच्यामध्ये कितपत संधी आहे, कितपत ग्रोथ आहे?
फिटनेस क्षेत्रात. हम्म.
नमस्कार, मी योगेश, एक्सप्रेस विथ योगेश या आपल्या आजच्या पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत आहेत प्रोफेशनल हेल्थ ट्रेनर आणि एक professional fitness programmer, K eleven qualified trainer Prashant Shelke sir. आणि आज आपण आपल्या पॉडकास्टमध्ये चर्चा करणार आहोत हेल्थ संदर्भात. तर सर्वात अगोदर सरांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. सर, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
सर, सरांचा परिचय मी तर थोडक्यामध्ये दिलेला आहे, तरी मी विनंती करेल की एकदा तुमच्या तोंडून आमच्या प्रेक्षकांना थोडक्यामध्ये तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव प्रशांत शेळके. मी फिटनेस इंडस्ट्रीमध्ये पंधरा वर्षापासून ट्रेनिंग देतोय. अ, माझं एज्युकेशन एम कॉम झालं आहे. माझं करिअर सी ए करण्याचं ठरवलं होतं, बट फिटनेसची आवड असल्यामुळे, व्यायामाची आवड असल्यामुळे मी माझं फिटनेसचं करिअर चूज केलं.
अगोदर तुम्हाला सी ए करायचं होतं, पण तुम्ही फिट याच्याकडे आला.
हो. हो, फिटनेसची आवड असल्यामुळे, व्यायामाची आवड असल्यामुळे मी <clears throat> फिटनेस क्षेत्रात.
पण या क्षेत्राकडे येण्याची प्रेरणा नेमकं तुम्हाला काय, म्हणजे काय कुणाकडून मिळाली आणि या क्षेत्राकडे म्हणजे जिम ट्रेनर आपण व्हावं आहे, एक प्रोफेशनल फिटनेस प्रोग्रामर व्हावं असं तुम्हाला काय वाटलं?
हां.
याची प्रेरणा कुणाकडून मिळाली?
जेव्हा मी पहिले एक पंधरा वर्षापूर्वी प्रोफेशनल जिम नव्हते, तेव्हा एक लोकल जिममध्ये जाऊन मी हार्डकोर जिममध्ये जाऊन मी वर्कआउट करायचो.
हम्म.
तिथे भरपूर मित्रांना मी गाईड करायचो की कोचिंग करायचो. पण मला कोचिंग करायला आवडायचं तिथे. जेव्हा जेव्हा म- म- माझे मित्र जेव्हा जिम जॉईन करायचे आणि तेव्हा त्यांना मला शिकवायला आवडायचं.
बरोबर.
तर तिथे शिकवायला आवडतं, तर मला तिथलचा जो त्यांच्या जिमचा जो ओनर होता, तर तो बोलला की तू एक प्रोफेशनल कोर्सेस असतात याचे, तू कोर्सेस वगैरे कर, चांगल्या पद्धतीने तू कोच होऊ शकतो.
हम्म. बरोबर. ते तुमची शिकवण्याची पद्धत किंवा ट्रेनिंग.
हां, शिकवण्याची पद्धत वगैरे. मग त्याच्यामुळं मला मी <clears throat> मग कोर्सेसचे कुठे चालतात, कुठे असतात, चांगली इन्स्टिट्यूट कुठली आहे, याचा शोध घेतला आणि कोर्सेस पूर्ण केले.
कुठं तुम्ही कोर्स, तुमचा पहिला कोर्स कुठे गेला?
माझा course K eleven fitness academy पुण्यावरनं मी कोर्स केलेला आहे.
बरोबर. आणि आता तुम्ही एक फिटनेस प्रोग्रामर आहात, बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन आणलंय.
हो.
तर एक फिटनेस प्रोग्रामर किंवा एक फिटनेस कोच म्हणून तुमचा दैनंदिन दिनक्रम कसा असतो?
फिटनेस कोच म्हणून कसं आहे, लोकांना बघायला खूप इझी वाटतं, बट तुम्हाला सकाळी पाचलाच उठावं लागतं.
हम्म. हम्म.
पाचला उठल्यानंतर तुम्हाला स्वतः फिट राहायचं, त्याच्यामुळे सगळं न्यूट्रिशन, सगळं डाएट तुम्हाला कॅरी करावं लागतं.
बरोबर.
ट्रेनिंग ही तुम्हाला उभं राहूनच द्यायची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उभं राहायची कॅपॅसिटी पण क्रिएट करावं लागते.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला जर लोकांना फिट करायचं तर स्वतः फिट राहणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला वर्कआउट, प्रत्येक डाएट फॉलो करणं, हा रुटीन तुम्हाला फॉलो करावा लागतो.
बरोबर.
हे एक चॅलेंजिंग गोष्ट आमच्या फिटनेस करिअरमध्ये आहे.
फिटनेस प्रोग्रामरसाठी हे सगळे आव्हानं असतात.
आहे.
बरं सर, आता आपण आपल्या मूळ याच्याकडे येऊयात, आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात. त्याचं कारण म्हणजे हेल्थबद्दल जागृती, अवेअरनेस यावं याकरता आपण आपल्या जो पॉडकास्टचा मेन उद्देश आहे हेल्थ, वेल्थ आणि सक्सेस, असं आपण आपल्या ह्या पॉडकास्ट चॅनलचा हे ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्या हेल्थ संदर्भातला पहिलाच पॉडकास्ट आहे तुमच्यासोबत आपला होतोय. तर यामध्ये काय होतं सर, आपण प्रत्येक व्यक्ती एक जानेवारीपासून नवीन वर्षाचं किंवा आपण ठरवतो की मला जिम सुरू करायचं किंवा ह्या एक महिन्याच्या एक तारखेपासून मी जिम सुरुवात करणार आहे, जिम मला सुरुवात करायची अशी ठरवतो, पण ती सुरू होत नाही.
बरोबर, बरोबर.
तर अशा नवीन जिम सुरू करणाऱ्यासाठी किंवा हेल्थ, ज्याला आपली हेल्थ बनवायची, बॉडी बनवायची, अशा नवशिक्यांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
हम्म, हम्म. आता कुणाला जिम जॉईन करायची किंवा फिटनेस जर्नी स्टार्ट करायची, त्यांच्यासाठी एक सर्वात मोठा मी सल्ला देईल की तुम्हाला कधी ना कधी फिटनेस जर्नी स्टार्ट करायचीच आहे.
बरोबर. बरोबर.
जर तुम्ही आत्ता स्टार्ट नाही करणार तर इन फ्युचर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितल्यानंतर तुम्हाला जॉईन करावंच लागणार.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही आत्ता जर जॉईन केलं आणि एक छोटं छोटं टार्गेट तुम्ही एक डिसाईड करून ते तुम्ही अचीव्ह करू शकता. छोटे छोटे टार्गेट जर तुम्ही डिसाईड केले, फॉर एक्झाम्पल मी आजपासून वर्कआउट करतोय, आजपासून वर्कआउट स्टार्ट केला, तर पंधरा दिवसात पंधरा दिवसात मी हे एवढा एक टार्गेट करणार की माझा थोडा स्टॅमिना इम्प्रूव्ह झाला पाहिजे, माझी कन्सिस्टन्सी वाढली पाहिजे.
बरोबर.
हे छोटे छोटे टार्गेट देऊन आपण ते कंटिन्यू पुढे ठेवू शकतो.
बरं, ब मोस्टली लोक जेव्हा जिम स्टार्ट करतात त्याच्यामध्ये बऱ्याच सगळ्यांचे प्रश्न असतात किंवा जिम स्टार्ट करण्यामागचं कारण असतं, उद्देश जो असतो ते म्हणजे एक तर गोल असतो की प्रत्येकाला, बऱ्याचदा लोकांना वजन कमी करायचं असतं किंवा काहींना मसल बनवायचं असतं, किंवा काही लोक असे पण आहेत की बाबा मी खूप सडपातळ दिसतो तर मला कोणी म्हणजे लाईक करत नाही, मला एकदम जिम बॉडी वगैरे बनवायची आहे, थोडंसं वजन पण वाढवायचं आहे.
गोल असतो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर, बरोबर. हो, हो.
तर एखाद्याला वजन वाढवायचंय किंवा वजन कमी करायचंय तर त्यांनी कोणते वर्कआउट केले पाहिजे?
बघा, ही खूप मोठी मिथ्स आहे की वजन कमी करायला वर्कआउट वेगळा असतो आणि वजन वाढवायला वर्कआउट वेगळा असतो.
बरोबर.
वर्कआउट सर्वांचे, दोघांचे जे दोघांचे गोल असणाऱ्यांचे वर्कआउट एकच आहे, त्यांचं न्यूट्रिशन बदलत असतं. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला वजन वाढवायचं आहे तर तुम्हाला कॅलरी सरप्लसमध्ये जावं लागेल आणि कुणाला जर वजन कमी करायचं आहे तर त्याला कॅलरी डेफिसिटमध्ये जावं लागेल, है ना.
न्यूट्रिशन फक्त बदल. बरोबर.
त्याचं न्यूट्रिशन चेंज होतं, त्याचं वर्कआउट चेंज नाही होत.
बरोबर.
असं.
नक्कीच. ह्या चुका बऱ्याच जे नवीन लोक आहेत ते जिममध्ये जातात किंवा नवीन गोष्टी अशा बऱ्याच जणांकडून होतात, तर अशा चुका होऊ नयेत आणि कोणत्या चुका खास करून नवशिक्याकडून तुमच्या अनुभवातून होतात त्या टाळण्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
बरोबर बरोबर.
कोणत्या चुका टाळल्या पाहिजे?
आता जे नवीन मी खूपदा बघतो फ्लोअरवर, जिम फ्लोअरवर जे नवीन जे मेंबर्स असतात ते आता सध्याचे रील्स किंवा खूप सारे व्हिडिओज बघून वर्कआउट स्टार्ट करतात त्यांचे.
बरोबर.
चांगली गोष्ट आहे वर्कआउट स्टार्ट, त्याच्याने त्याच्याने प्रेरित होऊन ते स्टार्ट करतात.
बरोबर.
बट कुठल्याही तुम्हाला एक हे एक स्पोर्ट्स खेळायचा, त्याची कोचिंग खूप गरजेची असते. तर माझा एक सगळ्यांना एक ओपिनियन असं राहील की एक मेसेज असा राहील की जे पण नवीन जिम जॉईन करतात त्यांनी सुरुवातीला एक महिना किंवा दोन दोन महिने चांगला अंडर गायडन्सनी वर्कआउट त्यांची वर्कआउट जर्नी स्टार्ट केली पाहिजे.
बरोबर. बरोबर. आता समजा मी वर्कआउट करतोय, डेली जिम जातोय, पण माझं खाण्यावर जर नियंत्रण नसेल तर माझ्यामध्ये काही बदल, ट्रान्सफॉर्मेशन होईल का?
बरोबर
तर म्हणजे आपल्या खाण्यावरती, आपल्या जिभेवरती नियंत्रण कसं मिळवावं हे बऱ्याच जणांना जमत नाही.
बरोबर बरोबर करेक्ट करेक्ट बरोबर.
वर्कआउट तर स्टार्ट करतात पण बाहेरचं खाणं वगैरे ते तसं चालू राहतं. याच्यासाठी काही टिप्स वगैरे तुम्ही द्याल का?
हो, कसं आहे की तुमचा जर एक फिटनेस जर्नी जेव्हा तुम्ही स्टार्ट करता तर त्यावेळेस आपलं न्यूट्रिशन हा खूप मोठा रोल करतो.
बरोबर.
जर न्यूट्रिशन नसेल तर माझ्या बॉडीमधले कुठल्याच कुणाच्याच बॉडीमध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन नाही होऊ शकत, आहे की नाही.
नाहीच होऊ शकत.
फॉर एक्झाम्पल, जर मी वर्कआउट करू, मी जर फॅट लॉस करतोय तर फॅट लॉस करताना मला कॅलरी डेफिसिटमध्ये जाणं गरजेचं आहे.
बरोबर.
बरोबर. जर मी वर्कआउटमध्ये जिममध्ये जाऊन जर मी दोनशे कॅलरीज खर्च करतोय आणि दोन हजार कॅलरीज पर डे इंटेक करतोय तर माझा गोल कधीच अचीव्ह होणार नाही फॅट लॉसचा.
इंटेक करतो. कधीच नाही होणार, संपूर्ण आयुष्यभर पण होणार नाही.
येस येस.
एका आयडियल पर्यंत पोहोचण्यासाठी एका नवीन शिक नवीन जिम जो जॉईन करतोय अशा होण्यासाठी एक योग्य आणि उत्तम आहार कोणता असला पाहिजे? काय त्यांना आहार असला पाहिजे?
आता सगळ्यात मेन म्हणजे की आहार खूप गरजेचा आहे, न्यूट्रिशन खूप गरजेचं आहे. बरोबर आहे. आता खूप खूप सारे मेंबर्स असे आहे की त्यांना खूप हार्ड अँड फास्ट आहार किंवा न्यूट्रिशन फॉलो करता येत नाही, पण त्यांनी एकच बघावं की आपल्या खाण्यामध्ये कार्बोहायड्रेटचे लेवल कमी पाहिजे, शुगरचं लेवल कमी पाहिजे आणि आपल्या खाण्यामध्ये प्रत्येक मीलला प्रोटीन कसं जाणार, कुठल्याही सोर्स, फर्स्ट क्लास किंवा सेकंड क्लास म्हणजे व्हेज किंवा नॉन व्हेज, हे सोर्स प्रोटीन सोर्स कसा गेला पाहिजे त्याच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे.
हम्म. हा, प्रोटीन. बरोबर. बर. बरं, आता नवीन काय झालंय की बरेच तरुण इंस्टाला म्हणा किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती बघून स्वतःहूनच काही वर्कआउट करतात किंवा आपण असं म्हणू की वर्कआउट नाही म्हणायचं मला, न्यूट्रिशन ऑर्डर करतात.
हम्म, हम्म. वर्कआउट करतात.
तर प्रत्येकासाठी एकच डाएट प्लॅन असतो किंवा एकच न्यूट्रिशन सगळ्यांना सुटेबल आहेत का, किंवा प्रत्येकाच्या हेल्थनुसार, बॉडीनुसार बघून ते आपण अ, घेतले पाहिजे?
बरोबर आहे. <clears throat> आता जसं वर्कआउट पॅटर्न असतो तसं सगळ्यांचा डाएट चार्ट जो असतो त्यांच्या गोलनुसार असतो.
बरोबर.
जसं की आपण वेट लॉस करतोय, वेट फॅट लॉस करतोय किंवा वेट गेन करतोय, मसल गेन करतोय, याच्यानुसार तुम्हाला मॅक्रो मायक्रो न्यूट्रिएंट तुमचे डिवाइड केलेले असतात आणि प्रत्येकाचे वेट, वर्कआउट इंटेन्सिटी त्याच्यानुसार तुमचं डाएट डिसाईड होतं.
बरोबर. बरं, एखाद्या व्यक्तीला समज घर ज्याला जिम नाही लावायची किंवा तो जिम लावू शकत नाही, तर त्याला घरच्या घरी तो का व्यायाम करू शकतो, त्याला घरच्या घरी व्यायाम करायचा आहे, तर अशासाठी तुम्ही घरच्या घरी कोणता त्याला व्यायाम सजेस्ट करा, घरच्या घरी तो काय करू शकतो की जेणेकरून तो हेल्थ राहील, हेल्दी राहील, फिट राहील आणि मसल पण त्याचे गेन होतील एकदम?
ओके ओके बरोबर. आता आता सर्वांची लाईफस्टाईल अशी झाली, खूप हेक्टिक लाईफस्टाईल झाली, खूप धावपळीचं जीवन झालंय सगळ्यांचं. तर ज्यांना जिम जॉईन कर शक्यता शक्य नाही आहे करण्याचे, तर त्यांच्यासाठी तुम्ही घरी एक छोटा वर्कआउट प्लॅन असतो तो करू शकता. रेजिस्टन्स बँड आणून करू शकतात किंवा डम्बेल्स किंवा एक छोटे दोन तीन इक्विपमेंट्स घेऊन तुम्ही ते तुमची फिटनेस जर्नी स्टार्ट करू शकता.
बरं सर, एक जिम बद्दल एक मिथ्या आहे सध्या अ, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये किंवा एक अनामिक भीती असते, इंस्टामध्ये व्हायरल बरेचसे व्हिडिओ होत असतात की आपण जे वजन उचलतो त्याने बऱ्याच लोकांना जिममध्ये हार्ट अटॅकचे व्हिडिओ आपण व्हायरल झालेले बघतो.
करेक्ट करेक्ट करेक्ट
तर याच्यामध्ये कितपत तथ्य आहे? असं होऊ शकतं का किंवा आपण जास्त वजन उचलल्याने आपल्याला हार्टचे प्रॉब्लेम्स वगैरे काही होतात का, आणि कितपत आपण त्याची ती काळजी घेतली पाहिजे?
बरोबर बरोबर करेक्ट. आता हा जो टॉपिक आहे हा टॉपिक मागच्या चार पाच वर्षापासून खूपच जास्त ट्रेंडमध्ये आलेला आहे की जिम केल्याने सगळे इन्सिडन्स तुमचे होतात, जिम केल्यामुळं इंजुरी जास्त होतात, जिम केल्यामुळं हार्ट अटॅक जास्त येतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
ॲक्च्युली असं जर असतं तर जिम बॅन झाले असते.
बरोबर.
करेक्ट. तर कुठलीही इंजुरी, कुठलाही इन्सिडन्स हा जिममुळं नाही होत.
बरोबर.
हा इन्सिडन्स कशामुळे होतो की तुमच्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळं, चुकीचं न्यूट्रिशनमुळं, चुकीच्या वर्कआउट पॅटर्नमुळं, wrong form and technique, under guidance नाही करत, त्याच्यामुळे ते तुमचे इंजुरी किंवा तुमचं हार्ट कंडिशन काय ते तुम्हाला येणार आहे.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल जर कुणाचं कुणाला हार्ट डिझीज आहे, त्यांनी काय केलं पाहिजे, पहिलं जिममध्ये एक प्रत्येक जिममध्ये एक फिटनेस प्रोग्रामर असतो, त्याला भेटायला पाहिजे, त्याचं मेडिकल कंडिशन सांगितलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. हम्म.
त्याच्या मेडिकल कंडिशन सांगितल्यानुसार त्याचा प्रोग्राम कार्ड बनतो, प्रोग्राम चार्ट बनतो आणि मग तो work program chart follow provide झाल्यानंतर तोच वर्कआउट त्यांनी करावा असे.
प्रोग्राम. बरोबर.
आणि सगळ्यात मेन काय की रेस्ट खूप गरजेचं आहे आपल्याला.
रेस्ट पण गरजेचं आहे.
खूप सारे मेंबर्स काय करतात, त्यांचा वर्कआउट टायमिंग अर्ली मॉर्निंग असतो, बट अर्ली मॉर्निंग असतो पण त्यांचे रेस्ट प्रॉपर झालेली नसते आणि रेस्ट नसल्यामुळे ते अशी इन्सिडन्स खूप सारे घडतात.
बरोबर. हम्म. बरोबर.
अ, त्याच्यामध्ये असा पण एक प्रश्न आहे सर, की बरेच जण जिम तर जॉईन करतात आपण सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे, पण ते सातत्य त्यांच्यामध्ये राहत नाही.
हां, हां, हां. बरोबर.
तर अ, सातत्य ठेवण्यासाठी किंवा सातत्य अ, राहण्यासाठी, म्हणजे सातत्य टिकून ठेवण्यासाठी काय तुम्ही टिप्स द्याल याच्यात?
हं. अ, जेव्हा जिम जॉईन करतो आणि कंटिन्युअस म्हणजे सातत्य टिकवण्यासाठी, जसं की सांगितलं की छोटे छोटे टार्गेट स्वतःला दिले पाहिजे, की मी पहिलं माझं स्टॅमिना इम्प्रूव्ह करणार.
बरोबर. हं.
स्टॅमिना इम्प्रूव्ह केल्यानंतर मी पहिले फॉर्म शिकणार, फॉर्म शिकल्यानंतर थोडं स्ट्रेंथ वाढवणार, फ्लेक्झिबिलिटी वाढवणार आणि हे असे छोटे छोटे टार्गेट केलं तरच तुम्ही एक मोठ्या फिटनेस जर्नीकडे तुम्ही जाऊ शकता.
हं. बरं, तुम्ही आता अ, तुमचा समज सगळा हा फिटनेस कोचचा सगळा प्रवास आहे. या प्रवासामध्ये एखादा असा काही अनुभव आहे का, की बाबा तुमच्याकडे क्लायंट आला आणि तो अगोदर खूप अ, म्हणजे अ, नैराश्यात होता किंवा त्याच्यामध्ये असं अविश्वसनीय ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही आणले किंवा त्याचा एखादा एक अनुभव तुम्ही शेअर करू शकता का?
हं, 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 हं. हो. हो. आता अ, मी माझ्या चौदा ते पंधरा वर्षाच्या करिअरमध्ये खूप सारे मेंबर्सला मी ट्रेनिंग दिलेलं आहे.
हं.
याच्यामध्ये male, female, special population person like
हं, हं.
वृद्ध लोक, त्याच्यानंतर मेडिकल कंडिशनवाले, असे खूप सारे लोक आलेले आहेत.
हं.
आता याच्यामध्ये जर मी एक दोन केस जर सांगितला तर एक ओबीस कॅटेगरीमधला एक फिमेल आलेली माझ्याकडे.
हं. हं, हं.
तर ती अ, तिच्या शरीरामुळे म्हणजे एक ओबीस कॅटेगरीमुळे ती खूप परेशान होती.
हो. परेशान होते.
तर अ, ती जेव्हा आली तर तिचा बोलण्याचा कॉन्फिडन्स, ती चांगला एक मेडिकल स्टुडंट होती, ती डॉक्टर होती, बट तिचा बोलण्याचा कॉन्फिडन्स वगैरे ते बघून अ, खूप लो होता.
बरोबर. बरोबर. खूप लो होता.
म्हणजे तिच्याकडे सगळं करिअर सेट असून, सगळं असून फिटनेस नसल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स नव्हता. तर तिच्या काउन्सिलिंगमध्ये मी जेव्हा तिला काउन्सिलिंग केली तर ती एकदम नैराश्य याच्यामध्ये मला बोलली की मला आता जी म्हणजे अ, जगा जगूशीच वाटत नाही, म्हणजे माझा फिटनेस, माझा कॉन्फिडन्स पण लूज झाला, सगळं झालंय.
बरोबर. हं. हो. बरोबर.
तर अ, मी तिला बोललो की काउन्सिलिंगमध्ये बोललो की बॉडी ट्रान्सफॉर्मेशन करणं हे अशक्य नाही, डिफिकल्ट आहे पण अशक्य नाही.
बरोबर. बरोबर.
मला एक ते दीड वर्षाचा कालावधी द्या तुम्ही, त्या त्या कालावधीत तुम्ही फक्त कंटिन्यू राहा आणि जे न्यूट्रिशन फॉलो करायचं ते न्यूट्रिशन फॉलो करा.
बरोबर.
ते तिने ते बरोबर एक वर्ष फॉलो केलं, एक दीड वर्ष फॉलो केलं आणि तिचं चांगलं ट्रान्सफॉर्मेशन झालंय.
जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत सर किंवा फिटनेस संदर्भात ज्यांना अ, जागृती आहे, अशा लोकांसाठी तुम्ही एखादं चांगलं पुस्तक स- किंवा एखादं ॲप सजेस्ट कराल का, की बाबा हे पुस्तक त्या लोकांनी वाचलं पाहिजे किंवा अशा प्रकारचं एक ॲप एखादं सजेस्ट कराल की जे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं?
बरोबर आहे. अ, <clears throat> आता असे पुस्तक वाचणं किंवा असे नॉलेज अपडेट ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं.
वर्कआउट फिटनेस सायन्स एक पुस्तक येतं, बेसिक फिटनेस सायन्स एक पुस्तक आहे, ते तुम्ही जर रेग्युलर वाचलं आणि एक बेसिक न्यूट्रिशन म्हणून तुम्ही एक अ, पुस्तक वाचलं रेग्युलर, तर आपल्याला छोटे छोटे जे कन्सेप्ट आहे जसं की मॅक्रोन्यूट्रिएंट, मॅक्रोन्यूट्रिएंट, प्रोटीन, फायबर, त्याच्यानंतर प्रोटीन, त्याच्यानंतर हे कार्बोहायड्रेट, फॅट हे किती प्रमाणात खाणं गरजेचं आहे, किती कंट्रोल करणं गरजेचं आहे, हे तुम्हाला एक आयडिया येऊन जाते.
हं. हं. बरोबर. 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 आपण सुरू आत्ता अगोदर प- प्रश्न झाला आपला की बाबा इंजुरी भरपूर होतात जिममध्ये, की प्रॉपर कोच नसल्यामुळे त्यांना.
हम्म, हम्म. बरोबर. हो हो हां.
तर ह्या अ, जखमा टाळण्यासाठी जिममधल्या किंवा इंजुरी टाळण्यासाठी अ, नवीन जे जिममध्ये येणारे व्यक्ती आहेत त्यांनी काय काय मेंबर्सनी काय काळजी घेतली पाहिजे?
मेंबर, हां. मी जसं की पहिल्या प्रश्नाचं पण जेव्हा आपण डिस्कस केलं की जे पण नवीन मेंबर्स असतात, जे नवीन जॉईन करतात, त्यांनी अ, सुरुवातीला एक गायडन्सनी वर्कआउट केलेला कधीही चांगला आहे.
हं. बरोबर. बरोबर.
तो कुठल्याही क्षेत्राचा असू द्या, पण त्याला गायडन्स खूप गरजेचं आहे.
बरोबर.
है की नाही? आपण काय करतो की एक स्पेसिफिक व्हिडिओ सोशल मीडियावर बघतो आणि तोच वर्कआउट आपण फॉलो करतो, बट त्याचं फॉर्म अँड टेक्निक आपल्याला माहिती नसतं, रेंज ऑफ मोशन माहिती नसती, वर्कआउट सिलेक्शन क्रायटेरिया माहिती नसतो आणि आपण वर्कआउट जर केला तर मग इंजुरी होऊ शकते. तर माझं असं ओपिनियन राहील की त्यांनी अंडर गायडन्सनी वर्कआउट करावा. त्या जिममध्ये, ज्या याच्या क्लबमध्ये जे कोचेस असतात त्यांची हेल्प घ्यावा, त्यांचा फिटनेस प्रोग्राम बनवावा एक आणि त्याच्यानुसार त्यांनी वर्कआउट करावा. बरोबर.
अजून असा एक प्रश्न आहे की ब- आता या बिझी शेड्यूल झालेलं आहे प्रत्येकाचं आणि अ, बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की बाबा मला तर अ, माझे हेल्थ बनवायचं आहे, माझ्याकडे वेळच नाही आहे, माझ्याकडे वेळ नसतो.
हम्म, हम्म.
आणि अशी एखादी व्यक्ती आहे की जिच्याकडे फक्त दिवसभरातून सकाळी फक्त ते तो दहाच मिनिटं देऊ शकतो.
बरोबर.
तर अशा दहा मिनिटामध्ये त्याला एखादा कोणता वर्कआउट तुम्ही सजेस्ट कराल की बाबा त्या दहा मिनिटाचा मध्ये तो वर्कआउट करू शकेल?
आता दहा मिनिटात तर कुठला वर्कआउट होणार नाही, बट आता तुम्ही दहा मिनिटं पंधरा मिनिटं असे बोललेच आहे, तर दहा मिनिटात एक मी एक नॉर्मल वॉक किंवा एक मोबिलिटी ड्रिल्स आपण करू शकतो, जेणेकरून एक आपली फिटनेसची जर्नी ती स्टार्ट होऊ शकते.
बरोबर. हं. बरोबर. हं.
की दहा मिनिटाचा तुम्ही वर्कआउट वॉर्मअप केला किंवा मग एक साधारण दहा मिनिटाचा एक वॉक केला तर तुम्हाला एक दोन महिन्यानंतर रिअलाइज होईल की मी त्याचं ड्युरेशन वाढवलं पाहिजे.
हं. कार्डिओ की स्ट्रेंथ ट्रेनिंग या दोन्हीपैकी तुम्ही काय सजेस्ट कराल आणि कार्डिओ ट्रेनिंग आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग मध्ये फरक काय आहे?
दोन्हीपैकी मी दोन म्हणजे सजेशन की असं दोन्हीमधून काही चूज करण्याला हे डिफिकल्ट क्वेश्चन आहे.
बरोबर.
दोन्ही इम्पॉर्टंट आहे, दोन्हीचे बेनिफिट्स वेगवेगळे. कार्डिओ वर्कआउटचा बेनिफिट वेगळा आहे आणि स्ट्रेंथ ट्रेनिंगचा बेनिफिट वेगळा
हां. बरोबर. आता आपण अगोदर मिथ्याबद्दल बोललोच, पण तुम्हाला अ, जे जिम बद्दल किंवा याच्याबद्दल जिम बद्दल वाटणारा चुकीचा मिथ्य कोणता आहे की जे लोकांमध्ये असलेला सगळ्यात जिम बद्दल सर्वात चुकीचं मिथ्य?
आहे. खूप साऱ्या मेंबरचं एक मिथ आहे की जिम जॉईन केलं की मला खूप सारे मी बॉडी बिल्डर नाही व्हायचे तर मला जिम करायची आवश्यकता नाही आहे.
हा, बरोबर.
तर बॉडी बिल्डिंग बॉडी हे सेक हे खूप टफेस्ट प्रोसेस आहे.
बरोबर.
त्याला तुम्हाला खूप लॉंग ड्युरेशन सेट करून तो एक अचीव झालेला एक स्पोर्ट्स आहे बॉडी बिल्डिंगचा.
बरोबर.
बट असं नाही की मला खूप बॉडी बनवायची त्याच्यामुळे जिम फिटनेस इम्प्रूव्ह करायला पण मी जिम जॉईन करू शकतो.
बरोबर. तर प्रत्येक एखादा नवीन मेंबर जिम जॉईन करतोय तर त्याच्या घरी एखादं कोणतं अ, एखादी इक्विपमेंट असलं पाहिजे जिम मधलं की जो घरी त्याच्याकडे ठेवलं पाहिजे, असं इक्विपमेंट त्याला सजेस्ट करा तुम्ही?
आता इक्विपमेंट्स एक स्पेसिफिक इक्विपमेंट्स तर नाही आहे, बट जर काहीच नाही तर मी एक रेजिस्टन्स, छोटा रेजिस्टन्स बँड घेऊन मी माझी फिटनेस जर्नी चालू करू शकतो.
आणि जिम सुरुवात सुरू करताना किंवा फिटनेस जर्नी सुरू करताना लोक सर्वात जास्तीत जास्त कोणत्या चुका करतात? म्हणजे तुमच्या निदर्शनात आलेली सगळ्यात चूक जास्त करणारी चूक कोणती?
फिटनेस जर्नी स्टार्ट करताना मेंबर्स सगळ्यात मोठी चूक हे करतात की सोशल मीडियावरचे व्हिडिओ बघून तेच वर्कआउट फॉलो करणं किंवा एखादा ॲथलीट वर्कआउट करतो तोच वर्कआउट फॉलो करणं, फॉर्म अँड टेक्निकना व्हॅल्यू न देणं, प्रॉपर आहार किंवा प्रॉपर न्यूट्रिशन फॉलो न करणं, ही सगळ्यात मोठी चुकी करते.
बरोबर. बरोबर. आता बरेचसे आपण बघतोय की काही ट्रेंड आलेला आहे की लोक सकाळी, आपण अगोदर जिम करायचो, पण आता वेळेनुसार काही दुपारी पण करतात, काही लोक संध्याकाळी पण करतात.
हम्म. बरोबर बरोबर.
पण तुम्ही कोणती वेळ प्रेफर कराल, सकाळ, दुपार की वर्कआउटसाठी संध्याकाळ?
बघा, वर्कआउटसाठी अशी काही योग्य वेळ नाही आहे. तुम्ही कुठल्याही वेळेत तुम्ही वर्कआउट करू शकता. तुमचा शेड्यूल सेट करून तुम्ही अर्ली मॉर्निंग पण करू शकता, आफ्टरनूनला पण करू शकता आणि रात्री वर्कआउट करू शकता.
बरोबर.
त्याच्यामुळेच तर फॉरेनमध्ये कंटिन्यू जिम्स ओपन्स असतात.
बरोबर. आता काही लोक बरेच म्हणजे आपल्या जीवनामध्ये सगळं जिमच्या माध्यमातून आपण बघतो की शेकडो लोकांनी भरपूर असं ट्रान्सफॉर्मेशन केलेलं आहे.
बरोबर.
त्यामध्ये तुम्ही पण एक आहात. तुमचा मी तो शॉर्ट फिल्म बघितला, तो आपण इंट्रोमध्ये दाखवणारच आहोत. तर याच्या मागचं जे सातत्य ठेवतात लोक बरेचसे आणि जे जे लोकांना काही लोकांना जमत नाही, तर या सातत्य ठेवण्यामागचं रहस्य काय?
बरोबर. ते सातत्य ठेवण्यासाठी मी एक सर्वात मेन सांगितलं की छोटे छोटे तुम्ही गोल सेट करा.
बरोबर. एखाद्या अशी व्यक्ती आहे की बाबा तो जास्त जिम वगैरे करू शकत नाहीये किंवा तो एखादा जिमला जाऊ शकत नाही किंवा पर्सनल कोच हायर करू शकत नाहीये आणि तो एकच व्यायाम करू शकतो घरच्या घरी, तर त्याला एखादा व्यायाम तुम्ही कोणता सजेस्ट कराल की तो आयुष्यभरासाठी तो एक व्यायाम जरी त्याने केला तर तो हेल्दी आणि फिट राहू शकतो?
हायर करू नाही शकत. हां हां. बघा, जो वर्कआउट जिमला जिम जॉईन करू शकत नाही, त्याला काहीच वर्कआउट वेळ नाही आहे, तर त्यासाठी एक बेसिक तिने वॉकिंग करावं आणि प्राणायाम वगैरे सुरू ठेवावं.
सर, तुमचं पोस्ट वर्कआउट आवडतं snack कोणतं आहे?
Post workout meal, पोस्ट वर्क माझं best post workout favourite meal eggs आहे. तेव्हा एग्ज मी कुठल्याही फॉर्ममध्ये खातो, ऑमलेट किंवा भुर्जी किंवा.
त्याच्यानंतर डाएट की व्यायाम? डाएट महत्वाचा आहे की वर्कआउट, याच्यामध्ये काय प्रेफर कराल?
जसं तुम्ही पहिला प्रश्न विचारला की कार्डिओ महत्वाचा आहे की स्ट्रेंथ ट्रेनिंग महत्वाचं आहे, तसंच हाच प्रश्न आहे की डाएट की वर्कआउट, दोन्हीपैकी कुठला इम्पॉर्टंट आहे सांगू नाही शकत.
हम्म बरोबर. ग्रुप, बरोबर.
म्हणजे दोन्ही इम्पॉर्टंट आहे.
ग्रुप ट्रेनिंग, क्लास ट्रेनिंग की personal training?
Personal training starting, advance member असेल तर तो ग्रुप ट्रेनिंग करू शकतो, बट स्टार्टिंगला तुम्हाला पर्सनल ट्रेनिंग करणं.
प्रत्येक फिटनेस प्रेमीने वाचलंच पाहिजे असं एखादं पुस्तक किंवा ॲप?
ज्याच्या अगोदर आपण
Base basic nutrition, basic workout science आणि बेसिक न्यूट्रिशन.
सर, एखादा जेव्हा नवीन मेंबर आहे जो सुरुवातीला जिम स्टार्ट करतो, तर तिथे लगेच तिथले जे ट्रेनर असतात तर त्याला ते सप्लिमेंट सजेस्ट करतात आणि सप्लिमेंटवर त्यांचा जास्त फोकस असतो.
बरोबर
मग त्याला असं वाटतं की मला खर्चात टाकतात की काय बाबा, मला वर्कआउटचे तर मी जिमचे तर पैसे पे करतोयच, पण हे अजून एवढं महागडं घ्यायचंय.
बरोबर बरोबर पैसे भरले.
खास करून न्यूट्रिशनचे जे प्रोडक्ट असतात खूप कॉस्टली असतात.
बरोबर बरोबर बरोबर.
तर याच्याबद्दल मिथ्य बऱ्याच लोकांना आहे की बाबा याच्यामध्ये काही नसतं एवढंसं, तर ते न्यूट्रिशन घेतले पाहिजेत का?
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातून खरंच फायदा होतो का?
बघा, जर मला एक फिटनेस जर्नी माझी स्टार्ट करायची आहे तर एक महत्त्वाचा मुद्दा असतो की महत्त्वाचा पॉईंट आहे की न्यूट्रिशन.
बरोबर
जर माझ्या न्यूट्रिशनमध्ये, माझ्या डे डे टू डे न्यूट्रिशनमध्ये जर चांगलं प्रोटीन रिच फूड आहे, मी चांगलं प्रोटीन फिलफुल करू शकतो, तर मला कुठलीच सप्लिमेंटची गरज नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर
बट आजच्या याच्यामध्ये माझे प्रोटीन कुठल्याच फूड फूडमध्ये प्रॉपर फिलफुल होत नाही आहे.
होत नाही.
तर जो नवीन जे जॉईन करतात जिममध्ये, तर त्यांना वाटतंय की माझं न्यूट्रिशन फिलफुल होत नाही, तर त्यांनी अंडर गायडन्सने कुठलंही सप्लिमेंट घेतलेलं काही प्रॉब्लेम नाही आहे.
काय प्रॉब्लेम? बरं, एखादं कॉमन न्यूट्रिशन प्रोडक्ट असं काही सजेस्ट कराल का तुम्ही? आपल्याला त्याची जाहिरात नाही करायची प्रोडक्टची, पण जे एकदम सगळ्यांसाठी योग्य राहील आणि रिझनेबल रिझनेबल पण असेल.
सगळ्यांसाठी बेसिक अस हां, आता याच्यामध्ये आपण प्रोडक्ट नेम मेन्शन नाही करणार, बट त्यांनी जर प्रोटीनची गरज फिलफुल करण्यासाठी त्यांनी सिम्पल सुरुवातीला व्हे प्रोटीन सुरुवात केलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
काय
त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या क्वालिटीचा एक चांगला ब्रँडचा तुम्ही चूज करू शकता.
चूज करू शकतो. बऱ्याचदा काय होतं सर, एखाद्या वेळेस जिममध्ये जिम करत मारत असताना एखाद्या मेंबरला काही इंजुरी झाली, जखम झाली की तो त्या ठिकाणी जिम क्लोजच करून टाकतो तो, किंवा घरचेही त्याला विरोध करतात, काय आपल्याला कुठं काय बाबा कुणाशी भांडणं करायची नाही किंवा कुठे लढाई करायची नाही, तो आहे ते एकदम फिट आहे, योग्य आहे, काही गरज नाही आपल्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
अशा बरेच लोक जिम स्टॉप करतात.
हम्म.
तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
बघा, जिम स्टॉप करणं हे तो ऑप्शन नाही आहे. जर मला अपर बॉडीमध्ये काही इंजुरी झाली माझ्या लाईफस्टाईलमुळे किंवा चुकीच्या वर्कआउट सिलेक्शन क्रायटेरियामुळे किंवा चुकीच्या फॉर्म अँड टेक्निकमुळे, तर मी लगेच एक चांगल्या फिजिओला किंवा चांगल्या डॉक्टरला दाखवून, ज्याला फिटनेस सायन्स माहिती आहे, किंवा फिजिओला दाखवून मी एक वर्कआउट प्लॅन बनवून माझा वर्कआउट कंटिन्यू करू शकतो.
हम्म. बरोबर बरोबर
आणि ज्याचे सपोज जर मला स्पाईनला काही इंजुरी झाली, त्याची ट्रीटमेंट सुरू ठेवून तिथं स्ट्रेंथनिंग वर्कआउट, जसं की फिजिओ तुम्हाला जो वर्कआउट प्लॅन देणार आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करून तुम्ही आफ्टर फिजिओ ट्रेनिंग नंतर तुम्ही ते जॉईन करू शकता.
बरोबर
जर मला अपर बॉडीमध्ये काही इंजुरी झाली तर मी वॉकिंग करू शकतो, लोअर बॉडीचा वर्कआउट पण करू शकतो.
बरोबर,
तर वर्कआउट बंद करणं हे ऑप्शन नाही.
नक्कीच.
मग तुम्ही अंडर गायडन्स जेव्हा फिजिओच्या किंवा डॉक्टरच्या याच्यानुसार तुम्ही वर्कआउट सुरू करू शकता.
आपला एक म- अजून एक महत्वाचा प्रश्न राहिला याच्यामध्ये की आपल्याकडे खास करून फक्त वर्कआउट, जिम हे फक्त पुरुषांनीच केलं पाहिजे, मुलांनीच केलं पाहिजे असा एक प्रकारचा समाज आहे. पण आता बऱ्यापैकी जागृती येते की मुली पण जिम करतायत, महिला पण जिम करतात, वर्कआउट करतात.
बरोबर बरोबर आहे.
खास करून ग्रामीण भागामध्ये याच्याबद्दल त्याच्यावर जागृती नाही. तर महिलांसाठी वर्कआउट करणं किती महत्वाचं आहे महिलांसाठी? जिम किती फायदेशीर आहे?
आता मेल असो किंवा फिमेल असो, महिला किंवा पुरुष असू द्या, ॲनाटॉमी सगळ्यांची सेम आहे.
बरोबर.
बरोबर आहे. जर तुम्ही जर फायद्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर पुरुषांपेक्षा महिलांना जास्त बेनिफिट आहे, है की नाही?
बरोबर.
त्याचे मुद्दे जर बघितले तर खूप लॉंग विषय आहे हा, है की नाही?
बरोबर.
तरी पण महिलांनी तेवढाच वर्कआउट केला पाहिजे जेवढे पुरुष करतात. दोघांचाही वर्कआउट प्लॅन सेम असणार, फक्त तुमच्या मेडिकल कंडिशननुसार तुमचा वर्कआउट प्लॅन थोडाफार चेंज होणार.
सेम असतो.
बट जो पुरुषांचा वर्कआउट आहे तोच महिलां दोघांनी केला तरी सुरू करेल.
बरं, एखाद्या आपल्या मेंबरला हेल्थमध्ये करिअर करायचं किंवा फिटनेस क्षेत्रामध्ये करिअर करायचं, त्याला फिटनेस कोच व्हायचंय, त्याच्यामध्ये कितपत संधी आहे, कितपत ग्रोथ आहे?
फिटनेस क्षेत्रात बघा, आता ग्रोथ जर बघायचं बघितलं तर सगळ्या फील्डचं क्रेज कमी होऊ शकतं, सगळी कुठलीही फॅशन होती ती कमी होऊ शकते, बट फिटनेसचं क्षेत्र हा कधीच बंद नाही पडू शकत.
बरोबर. बिलकुल.
आणि फिटनेसची जी फॅशन आहे ती कधीच कमी नाही होऊ शकत, आहे की नाही?
हम्म. बिलकुल. या उलट याच्यामध्ये उलट अजून अवेअरनेस येत आहे लोक.
अवेअरनेस येत राहील. आणि जर प्रत्येक जेव्हा पॉप्युलेशन वाढतंय, सगळ्यांचे रिक्वायरमेंट वाढतीये, तर ऑफकोर्स की डिमांड पण वाढणार, कोचेस पण तेवढे पाहिजे, क्वालिफाईड कोच पण तेवढे पाहिजे.
आणि एक वेळ अशी येणार आहे की आपल्याला हे करणं कंपल्सरी होणार आहे प्रत्येक जणाला, याला आपण पोस्ट करू शकत नाहीये, अशी ही वेळ येणार आहे.
बरोबर बरोबर. नाही,
त्याच्यामुळे नक्कीच या क्षेत्रामध्ये आपल्या सगळ्यांना करिअर आहे अशी आपण आशा करूयात. आणि सरांनी आज खूप छान असं सुंदर मार्गदर्शन आपल्याला हेल्थ फिटनेस विषयावरती सगळं व्यवस्थितपणे केलेलं आहे, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. बरेचसे प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न या पॉडकास्टमध्ये केलेला आहे. तरी या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपण नक्कीच आपल्या मनातील प्रश्न त्या ठिकाणी सांग मांडू शकता. आपल्या प्रश्नावरती प्रश्न घेऊन नक्कीच आपण सरांना परत या ठिकाणी स्टुडिओमध्ये आणून या प्रश्नावरती बोलतं करण्याचा प्रयत्न पुढच्या भागामध्ये करूयात.
नक्कीच नक्कीच.
आजच्या आपल्या भागामध्ये वेगवेगळे प्रत्येक फिटनेस म्हणजे काय आहे, महिला असेल किंवा पुरुष असेल यांच्यासाठी का महत्त्वाचं आहे, या संदर्भात सरांनी छा फार छान असं मार्गदर्शन आपल्याला केलं. त्याबद्दल सरांचं पुन्हा एकदा मनापासून आभार, धन्यवाद. त्याचबरोबर सर्वांनी हा स्टू आपला पॉडकास्ट शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचेही खूप खूप आभार. आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर बेल आयकॉन येते तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.